काय चाललंय पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम तुमचं स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्याला जायचं आता मालेगावला. चला मग यांचे दाळबट्टीचे पुढे आपल्याला न्यायचे आहेत हे पॅकिंग.
निघाली एक गाडी निघाली, साठ किलो दिलं त्यांनी.
हे पहा ही गाडी आहे, आपल्याला जायचं आहे. आपला साहिल भाई आपल्या संग येणार आहे. साहिल लय लाजू राहिला.
नाही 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 चालत नाही.
ए भाई, अरे लालला भाई लालला.
दुसऱ्या गाडी
तर आपला प्रवास एकदम खतरनाक होणार आहे. चला मग जाऊ.
ते तिथं पोहोचले का मी तुम्हाला कॉल करतो, मग ते त्यांना.
साहिल ते पॉवर बँक शरदकडे दिली बरं तुपली.
हम्म. गेलं का?
हा ते आलता ना परवा दिवशी.
कवा? जाऊन दे. अरे ते आधी तिने पाऊस जेव्हा आलता का ते चार्जिंग तिने मागितला.
हा हा
मग ते त्याला म्हणलं शिवनाथकडे, मला लक्षातच नव्हतं.
नाही मला वाटलं तू काही म्हणजे मला म्हणशील तुला लागत असले तर काय दिली म्हणून असं. ते मला माहिती सेटिंग काय आहे ती.
मी विसरून मी विसरून गेलो.
मी तुमचा लाडका शिवम. आपण आपलं काम झालेलं इथं गोण्या द्यायलेल्या आहेत आणि आपण चाललेलो आहे आता पुढं. पुढं चाललंय हे पहा आपली गाडी आणि आपण चाललेलो आहे आता बंधाऱ्यावरती. आणि बंधाऱ्यावर बंधाऱ्यावर आहे का आमच्या तिथं पू पूर आला तर तुम्हाला ते व्हिडिओ पाहिलेच असतील तुम्ही. तर बंधाऱ्यावर नाही का आपल्याला जायचंय आणि तिथं पाणी सोडलेलं आहे, गेट ओपन आहेत पूर्ण. तर तिथला नजारा इतका खतरनाक आहे ना, इतका भारी आहे ना. तर चला मग आपण तिथं पाहू कसं काय आहे कसं काय नाही. आणि तिथला नजारा एकदम भारी वाटणार आहे तुम्हाला, आम्ही दाखवतो. चला मग तिथं गेल्यावरच भेटतो तुम्हाला आता. चला फक्त व्हिडिओला सबस व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा यार. असं नका करू यार, तुमच्या भावासंग सपोर्ट करा तुमच्या भावाला. धन्यवाद. भेटतो आज तुम्हाला डायरेक्ट तिथं जाऊ आपण मस्तपैकी. बंधाऱ्याला पाणी सोडलेलं आहे आणि इथं पाहू आपण खाली खाली जाणार आहे इथं, म्हणजे तिकडं बरं का, इकडं मरण फिरण मी हे दाखे ना. चर्चा व्यक्ती दिग्गज कारभार, आम्ही दिग्गज व्यक्ती. तर पब्लिक चला मग खाली जाऊ आपण आणि मी तुम्हाला दाखवतो इथला नजारा कसं काय, खालून कसं दिसतो पाहू. आणि आपली गोदावरी गंगा आहे, ही गोदावरी गंगा आपली. काय झालं पब्लिक, आपण आलेलो इथं बंधाऱ्यावरती आणि इथं नाही का दोन तीन मोऱ्या सोडलेल्या आहेत आपल्या बंधाऱ्याच्या. हा सहा आहे का त्या सहा मोऱ्या सोडलेल्या आहेत. आणि तुम्हाला दाखवतो हे पूर्ण आपला बंधारा आहे इथला. गोळ्याच्या बंधाऱ्यावर आपण आलेलो आहे इथं. आधी पण आलतो आपण, खाली गेलतो पण तिकडं जास्त पाणी नव्हतं. आणि आपल्या या गोदावरी नदीला आता पूर आलता, तुम्हाला माहितच असन. तर हे बघा, हे आपलं गाव इकडं आहे आणि हे पैठणहून इकडून पाणी येतं आणि हे बंधारा इथं मधी बंधारा आहे. हे पूर्ण पाणी इकडून, हे पहा ना किती वाहतं पाणी इथून. हे पहा मित्रांनो, इथं भलता रोड खराब आहे, गाडी गुतू राहिली सारी. हे शिफ्ट गुतली राव, गुतली का बंद पडली होय?
गोतली.
ठीक आहे.
हे अरे रे रे, चलडी चलडी चलडी. या इथं नाही का खूपच जास्त हे रोड खराब आहे इथला. इथं रोड बनायला पाहिजे. इकडं जाणं येणं पण जास्त होतं ना. निघली गाडी. <laughs> चला खाली तुम्हाला खालून दाखवतो इथला नजारा कसं काय. इथल्या पायऱ्या पहा कसं काय दगड हे टाकलेले आहेत. हे पाणी नाही नाही चारच मोरे सोडलेले, सहा कुठं चार आहे चार. हे पूर्ण चार मोरे सोडलेले आहे इकडे आणि तिकडं आपली गोदावरी नदी आहे. हे कुत्र्याचं भेवच वाटत बाबा मला यांचं, हे चावलेले आहे मला. होय ते कुत्रे असेच मी व्हिडिओ काढत होतो बरं का, शेवगावकडे तिकडं गेलतो मग कुत्र्याच्या पोटर पाहिला मी, मग ते चावायचं नाही तर काय होईन मग. पण मी व्हिडिओ काढत होतो, ते बसलं होतं येऊन, बारीक पिल्लू होतं. हे पहा किती इथं हे चाललंय पाणी. खाली तर काही जाता येणार नाही आता, इथूनच पहा तुम्ही. हे गोदावरी गंगाला खूपच जास्त पाणी आलेलं आहे इथं आपल्या. ते पूर्ण आपला बंधारा आहे. हे बंधाऱ्याचं नाव काय आहे मला ते नाही माहिती आहे, तर गोळचा बंधारा म्हणून हे माहिती आहे मला एवढंच बस. इकडं काय आहे इथं?
हम्म? तिकडे
यार इथं ते डग डगर होती ना इथं, डगर होती ना इथं, आपण उतरलो होता.
हा वाहून गेली, वाहून गेली रे.
हा वाहून गेली सारी. हे असं पूर्ण विषय इथला. बस काही नाही, आपलं काम केलं आपण, एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं. म्हणलं चला नवीन आहे इथं, आपण आधी पण आलेलो आहे. मस्त व्हिडिओ झाला आज. काय म्हण भाया, लयच आरामशीर बसले हो.
बसलो दादा, काय करा,
हा पाणी पाहत बसले काय?
काय ब्लॉग शूट करायला लागला का?
हा तुम्ही कुठं आले भाया?
आम्ही इथं रोजच्या पलीकडे तांडा आहे.
तांडा ते झाले का?
तांडा
काय काय नाव काय तांडाच नाव आहे का तुमच्या गावाचं? इथून किती लांब आहे ते?
चार पाच
चार पाच किलो.
दोन किलोमीटर चार.
हे पहा पूर्ण असं सिस्टम हे झालं. बस एवढंच दाखवायचं होतं तुम्हाला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कमेंट करा व्हिडिओला. तुमच्या भावाला भाई सपोर्ट करा यार. एक हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट करून टाका यार. दोनशे बाकी, दोनशे बाकी आहे फक्त.
दोनशे बाकी आहे, तेवढे कंप्लीट करून टाका आणि एकदम बिंदास राहा. तुमच्या भावाला तुमच्या भावाच्या व्हिडिओला एन्जॉय करीत जा आणि टेन्शन घेत जाऊ नका जास्त. तुमचा भाव घेतो टेन्शन नाही ना, बस यार रिलॅक्स चिल चिलमध्ये राहायचं भाई, चिलमध्ये. चला भेटतो मग पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata, good bye.